खोतवाडी हायस्कूल खोतवाडीमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. शांतिसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था, रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल, खोतवाडी इथं 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांचं स्वागत व प्रास्ताविकानं झाली. विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासीन मुजावर यांनी पाहुण्यांचं स्वागत व प्रास्ताविक केलं. यानंतर दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर खोतवाडी गावचे सरपंच मान्य श्री विशाल कुंभार यांच्या हस्ते ध्वजपूजा संपन्न झाली व गावच्या उपसरपंच सौ केतकी शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत गाण्यात आलं. नंतर NCC कॅडेटनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी खडे कवायत प्रकार सादर केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडाप्पा यांनी स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व आपल्या मनोगतातून सांगितलं. तसेच या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित गावचे सरपंच मान्य श्री विशाल कुंभार, उपसरपंच मान्य सौ केतकी शिंदे, सौ शिल्पा पवार, सौ सारिका माने, श्रीमती निर्मला खोत, माननीय श्री गजानन नलगे, माजी ग्रामपंचायत सरपंच श्री संजय चोपडे, श्री अमर खोत, श्री करण खोत, श्री बजरंग चोपडे, श्री उत्तम सासने, श्री रोहन माने, श्री पुंडलिक शिंदे, श्री चोपडे बापू, श्री रियाज चिकोळे, श्री सावंत माने, श्री प्रदीप माने, श्री वैभव पवार, श्री अनिल माने, श्री पोपट पवार, श्री राहुल कांबळे, श्री बिलाल नदाफ, श्री नाना कांबळे, श्री कुमार पवार, श्री निरगुडे मामा, श्री शेखर पाटील, विद्यालयाचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, गावचे पालक व विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री समाजे CB, Shri Hemgire SK यांनी केलं, तर आभार श्री चिखलगार FI यांनी मानले.